कोल्हापूरला आलं आणि कोल्हापूरची चप्पल नाही बघितली तर काय बघितलं? किती मोठी चप्पल आहे, बापरे. 1, 2, 3 गो. रेस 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 आहे, रेस आहे. आ! खूपच. आता आम्ही आले पंचगंगा घाट जवळ. इथे बघू शकता तुम्ही, 5 नद्यांचा संगम इथे होतो. थाळी मागवली आहे सगळ्यांनी, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यात पहिलं आम्हाला दिलेला आहे पांढरा रस्सा. टेस्ट कर समिया, कसं लागतोय. हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योत्स्ना तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही निघालो आहोत कोल्हापूरला फिरण्यासाठी. आता आम्ही निघालो आहोत उंची ठाण्यातून. जवळपास 2.5 तासाचा ट्रॅव्हलिंग आहे आपलं. प्रवासाला सुरुवात झाली नाही तोपर्यंत समिया खायला सुरुवात केली आहे. समिया काय खाते?
बनाना.
बनाना. आणि कबीरला पण हवाय बनाना. कबीर खातोय की नाही खातोय? नको आहे. कबीरला फारच गरम होते. गरमी तर आहे, पण गाडीमध्ये एसी चालू असली तरी देखील उन्हाने इतकी गाडी तापते की तिथं पण गरमी जाणवते. आता आपण कोल्हापूरमध्ये एंटर केलेलं आहे, तरी पण अजून 25 मिनिटाचा आपल्याला मॅप दाखवतोय. समीरा झोप आली. पोहोचणार आता आपण 20 मिनिट्समध्ये. टर्मिनल्स होतं तिथे. कोल्हापूर महानगरपालिका आहे, पण असं ते वाडा वगैरे आधीच असायचं तसं फील येते ना. समिया उठा आता, चला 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 समिया उठा. हॅलो. आता आपण गाडी पार्क केली आणि या मंदिराकडे चाललो आहे, पण 10 मिनिटं वगैरे लागतील जायला आणि ऊन भरपूर कडक आहे. समिया चालणार आहे ना? समिया रागवली येते, तिला कॉटन कॅन्डी पाहिजे म्हणून. आणि कबीर पुढे चालला. आणि इकडे जेल आहे, मंदिराच्याच बाजूला जेल आहे. समिया माहोल तर छान आहे एकदम, जास्त गजबज नाहीये आज. ए वाव, किती छान डॉल आहेत बघ इथे. हे बघ, मस्त आहे ना. आणि इथे भांडी कुंडी पण आहे, हे सगळंच आहे. हा, नंतर बघूया आपण. हा चलो. तर गाडीचा फक्त 1 तासाचीच पार्किंगचे पे केलेत आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला जरा घाई आहे, तर पटपट जाऊन पटपट येणार आहे. छान छान आहे ग. हे बघ शिवाजी महाराजांचे पुतळे, मस्त मस्त स्टॅच्यू आहे, खलबत्ते सगळे दगडाचे आहेत. कोल्हापूरला आलं आणि कोल्हापूरची चप्पल नाही बघितली तर काय बघितलं? किती मोठी चप्पल आहे, बापरे.
तर जाताना आम्ही नक्कीच बघू आमच्या स्वतःसाठी कोल्हापुरी चप्पल, पण सध्या आम्हाला मंदिराकडे जायचं. आणि आता आपण पोहोचलो आहोत मंदिराजवळ. तर इथूनच आम्ही कार घेऊन गेलो होतो. पार्किंग खूप पुढे होती, गाडी पार्क केली आणि आता आम्ही इथे आलेलो आहे. तर आता आतमध्ये जाऊ आपण. समी ऑलरेडी खूप थकलेली आहे, ऊन आहे म्हणून. आवाज येणार. हो, इथे ओटीचं सामान आहे. आपण काय घेणार आहोत ओटीचं सामान फोडून? चल. अच्छा, आतमध्ये पण भरपूर मोठा परिसर आहे. मला वाटलं डायरेक्टली मंदिर येईल. हा, असं इथे पण पार्किंग आहे, पण फोर व्हीलरसाठी नाही आहे, टू व्हीलरची पार्किंग आहे इथे. आतमध्ये आलो तरी पण आम्हाला मंदिर कोणत्या दिशेला अजून कळलं नाही आहे. अजून शोधतोय आम्ही मंदिर. हा, कोणाला तरी विचारायला हवं. आई ता विचारतात त्या मंदिर कोणत्या दिशेने. सुहास, सुहास, चला. तिघांनी पण एकत्रच विचारलं वेगवेगळ्या ठिकाणी. चला, तर आता मंदिर त्या दिशेने, समोर आपल्याला जायचंय. आणि इकडे संगीत विद्यालय आहे, शाहू छत्रपती महाराजांचं संगीत विद्यालय. तिथे समोर दिसते आपल्याला मंदिर. चलो, हा मंदिराच्या जवळच घेऊ, म्हणजे चपला वगैरे तिथे काढता येईल, पाय पोळणार नाही. नाही, त्याच्या जवळ अगदी. छोटी ओटी पण आहे फक्त ब्लाऊज पीसची, आणि ही सहावारीची आहे. आणि वरती नऊवारी पण ठेवलेली, त्याची पण ओटी.
मम्मा, ते ना गोड गोड आहे.
150 आता द्यायचे की नंतर? हां, काय देऊ बाबू?
मम्मा, इकडे ना ते ते गोड असतं ना ते हे.
हा, प्रसाद नंतर द्यायचा, नंतर. हा, थांब थांब थांब, रडू नको.
सगळे चावली.
ते घे आणि चल. ते खाल्ले की स्ट्रॉंग होणार आणि मग धावत धावत जायचं आता.
यातलं एक एक काढायचं मला. हो, इथलं जायचं लगेच पळत. हो.
हा, चलो चलो, 1 2 3 गो. रेस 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 आहे, रेस आहे. आ! खूपच समिया मजा आली आहे. पाय पोळले सगळे. बंकू, तुझे पाय पोळले? चलो, ही एवढी रांग वाटतं. समिया, हात पकड बाबू, आईचा हात पकड. त्यांनी असं एंट्री करतानाच भोजनचं कुपन दिलेलं आहे.
आणि ते मंदिराचा कळस दिसतोय समोर. सो आज कमी गर्दी आहे कारण आम्ही वीकडेजमध्ये आलेलो आहे आणि दुपारची वेळ आहे. हा भर उन्हात जास्त कोणी येणार नाही. महालक्ष्मी टेम्पलला तर आम्ही गेलो होतो, तिथे दर्शन वगैरे घेतलं. तिथे फिल्मिंग आतमध्ये अलाव नव्हतं, त्याच्यामुळे फिल्मिंग काय करू शकले नाही. आणि मी तुम्हाला दाखवलं होतं की त्यांनी आम्हाला एक कार्ड दिलं होतं भोजन जिथे मिळणार होतं तिथे. सो आम्ही तिथे प्रसादाचा लाभ घेतला. जेवण तर खूपच छान होतं तिकडे, पण कबीरने काही खाल्लं नव्हतं कारण बाहेरचं कबीरला अजून काही देत नाही. त्याच्यामुळे आता आम्ही गाडीमध्ये आलेलो आहे. कबीरचं छान जेवण चाललं आहे. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत शहाजी छत्रपती म्युझियम बघण्यासाठी. सो थोडा वेळ लागणार आहे तिथे जाण्यासाठी, जवळपास 10-15 मिनटं. त्याला समिया कुठे गेली आहे? सगळीकडे जाण्याची घाई असते तिची. तर आता आम्ही आलो आहे शहाजी छत्रपती म्युझियम बघण्यासाठी, म्हणजे उर्फ शाहू महाराजांचा म्युझियम आहे. सो तिथे जाण्यासाठी आतमध्ये तिकीट देखील काढायची आहे. तिकीट आधी काढायची आहे आणि त्याच्यानंतर आतमध्ये तुम्ही गाडी पार्क करण्यासाठी येऊ शकतात आणि तिथूनच एंट्री सुरू होते. म्हणजे तिकीट काउंटर थोडंसं लांब आहे जे पॅलेस म्युझियम आहे त्याच्यापासून. सो आता आपण तिथे जाऊ. हे आहे शाहू महाराजांचं म्युझियम, म्हणजेच आधी त्यांचा वाडा होता, आता ते म्युझियम बनवण्यात आलेलं आहे. पण त्यांनी वापरल्या सगळ्याच गोष्टी इथं त्यांनी स्टोअर करून ठेवलेल्या आहे छानपैकी. आणि पुढे त्यांचा एक छान स्टॅच्यू देखील बांधलेला आहे. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग तर अलाव नाही आहे म्हणून शूट काय करता आलं नाही, आम्ही जाऊन बघून आलो, पण मेंटेन केलेलं आहे ज्याच्या हा बेडूक आहे दिसला.
किती आहेत बेडूक.
चलो नाही
मम्मा मम्मा
पार्किंगच्या तिथेच असे खूप सारे हरिण.
मम्मा मम्मा, हे बघ, हे बघ, ते पप्पा आणि ते बाजूला पप्पाच्या बाजूला आहे ना.
हा हा तिथून बघूया आपण. चल. हा मोर आहे, नाचतोय.
नाच रे मोरा.
ये मोराला नाचून दाखव. ते ना.
छान. त्या साईडला श्याम मी बघितलं, मला वाटलं सोन्याचं आहे का नकली आहे. नकली आहे ना? सोन्याचं आहे बघ. तर म्युझियम आमचं फिरून झालेलं आहे. छान, खूप दमाला झालं, खूप गरमी पण होती आहे शिवाय, त्याच्यामुळे आता थोडासा रेस्ट घेतलेला आहे. समीर काय खाते? आईस्क्रीम. गरमी एवढी आहे की त्याला दुसरा काही खाण्याशिवाय. मी आणि समी आईस्क्रीम खातोय, पण आईने चहाच मागवलेला आहे. आणि इकडे पण एक चहा आणि एक थम्सअप. आता आम्ही आले पंचगंगा घाटजवळ. इथे बघू शकता तुम्ही, 5 नद्यांचा संगम इथे होतो, त्याच्यामुळे त्याचं नाव पंचगंगा घाट आहे. तर तिथे बसण्यासाठी पण जागा आहे. आपण आता तिथे जाऊन बसू. समी ऑलरेडी गेली आहे तिथे काकांसोबत. आम्ही मस्त सनसेटचा आनंद घेणार आहे. सूर्य बघू शकता, आता सूर्यास्त व्हायची वेळ झालेलीच आहे. वरच उभे घाटाजवळ, समिया खाली गेली आहे कारण तिथे भरपूर साऱ्या म्हशी आहेत. त्यांना लावला हात तिने, मारला असतं ना म्हशीने. फोटो काढत होती. काय विचारलं तुला तिथे? आणि आई इकडे बसलेले आहेत. आली ना? आईला विचार कोणती कोणती नदी इकडे येते विचार.
हे बघ, कोणतरी घेतलं.
पाच पाच नद्या संगम इकडे येतात एकत्र व्हायला. कोणती कोणती नदी आईला विचार.
मम्मा, मम्मा, सगळे स्विम करतात. नाही, मम्मा, तुम्ही तिघ इकडे जा, मी त्याला आणि मी जाणार तुम्ही.
ठीक आहे, किती मस्त हवा आहे ना. कबीरला तर आवडलं ना. जा, बाय. का? मला तर आवडलं इथे, हवा किती छान आहे बघ. हा, आतापर्यंत जेवढं जेवढं फिरलो सगळीकडे गरम. आणि आता आम्ही आलो आहे कोल्हापूरची शान म्हणजेच रंकाळा तळ्याला. छान तिकडे सनसेट आम्ही अनुभवला आणि सूर्य गेल्यानंतर आता छान संध्याकाळ झाली आहे. ऊन कमी झाल्यामुळे थोडासा थंडावा आलेला आहे आणि तलावाच्या पुढे तर आणखी छान वाटतंय. किती मोठा असा तलाव आहे. समिया बघितला? हवा ढव्या हो. आणि कबीरला इकडे खूप छान वाटतंय. समियाला काय आवडलं?
मम्मा, ते बघ.
काय? हो, तिथे बघा बगळा त्या झाडावरती, एवढ्या वरती चढतो एकदम वरची. आणि म्हशींची आंघोळी झाली आता संध्याकाळची व्हायची. एका फाटी एक चाललेलं आहे. जायचं का समिया स्विमिंग करायला त्यांच्यासोबत? जायचंय? खूपच मोठं आहे पण ना त्याला.
मम्मा, त्याचं मंदिर स्विमिंग स्विमिंग करतात.
हो. आणि आधी आम्ही पंचगंगेला गेलो होतो आणि आता तलावाला आलोय. तर सगळीकडे म्हशी असं छान आंघोळ करतात, तर त्यांना बघून समियाला पण स्विमिंग करावं असं वाटतं. हा ना समिया?
हा.
पण आम्ही स्विमिंग कॉस्ट्युमच आणला नाहीये. खरं खरंची मगर नाही, आपण खोटं खोटं मगरवरती आम्ही सवार झालेले आहे. मगर कशी करते आणि कशी करते कबीर?
त्याचा फोटो काढ ना असं उभं राहून. आपण दोघेच तरी झालात. मला जाऊ दे ना याला. जागा नाही मला.
तर आता आम्ही एका हॉटेलवरती स्टे केलेला आहे, कारण लेट खूप झालं आहे म्हणून ठरवलं की इथेच राहू आणि उद्या आणखीन थोडंसं एक्सप्लोअर करू कोल्हापूरमध्ये. तर आता इथे आम्ही स्टे केलेला आहे, छान फ्रेश झालो. इथे वरती एक असं हॉटेल आहे आणि आता भूक लागली म्हणून आता आम्ही निघालो आहे जेवणासाठी. सो जेवणाला इथे छान असं हॉटेल बघू आणि मग तिथे स्टॉप करू. तर आता डायरेक्टली भेटते तुम्हाला हॉटेलमध्ये. चला चलो, खाली बघून चला. तर आता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये. खाली पण सिटिंग आहे, पण आम्ही वरती बसणार आहे. वरचा ॲम्बियन्स पण आम्ही दाखवू तुम्हाला. इकडून इकडून छान ना, ये हायवेला लागूनच हॉटेल आहे. छान थाळी मागवली आहे सगळ्यांनी, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यात पहिला आम्हाला दिलेला आहे पांढरा रस्सा. टेस्ट कर समिया, कसं लागतोय?
भारी लागते.
एक नंबर आहे.
हो, आईंना आवडला?
थंडच आहे.
मी पण पिते.
नाही, चांगलं आहे एकदम भारी.
त्याचा राईस आहे.
मस्त आहे.
पण गरम आहे.
काय नाही, फोफू करायचं नाही काय.
कोल्हापूरला आलं तर मला स्पेशली तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा खायचाच होता, म्हणून आम्ही हे हॉटेल सर्च केलं.
एक मिनिट थांब.
पण खूप छान असे रस्सा आहे, पांढरा रस्सा.
समीर, तू पी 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 ना. तू सांडणार आहे, एक मिनिट थांब.
समियाला कसं वाटलं? नाही सांगत.
तू पी ना बाळा.
आवडला? थोडंसं असं स्पायसी काहीतरी आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे जास्त छान वाटतंय.
पुढे घे ना चेअर तुझी बाळा, पुढे घे.
पण समियाला स्पायसी आवडत नाही.
तू सांडणार आहे समीर, ते ठेव, ठेव खाली, ते ठेव खाली बाळा, ठेव. हा, चेअर पुढे घे.
काय भरवतीयस पण?
चांगलं.
काहीच नाही आहे, रिकामी वाटी आहे. तो पण खातोय. तो असा खातो जसं काय खरंच आहे ती काहीतरी देते.
लास्ट लास्ट
आणि फायनली समियाला आता सूप आवडलेलं आहे ना, पांढरा रस्सा आवडलेला आहे.
12 तारखेला
तिला सांगितलं की सूप आहे छान. आणि सगळ्यात पहिली आईंची थाळी आली आहे. व्हेज आहे, काजूची भाजी आहे, व्हेज मिक्स भाजी आहे, डाळ आहे, सोलकढी हा, आणि श्रीखंड, दही आणि कांदा पापड आणि आईंना ॲज युजल भाकरी.
सोलकढी तर इथे आहे. हे काय आहे? अरे, हे दही आहे.
माझ्यासाठी मी चिकन काले थाली मागवलेली आहे. याच्यामध्ये सोलकढी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, चिकन काळं आणि ते अळणी आहे आणि ते चिकनचा रस्सा आहे आणि तंदुरी रोटी.
कुठे चम्मच एकाच्या
आणि ते मटन थाळी देखील मागवलेली आहे. सेम मेनू आहे, फक्त मटन आहे चिकनच्या ऐवजी. आता मस्तपैकी आम्ही ताव मारणार आहे पांढरा रस्सा आणि तांबडा रस्स्यावरती. तर तुम्ही पण या जेवायला. तू नको खाऊ समिया, गोड पण येते.
काय झालं गाव का?
गोड पण आहे. आई खाणार थोडंसं? अर्ध घ्या तुम्ही. काय खाल्लं तुम्ही? <laughs>
ए मग मी गाडी काढतो, तुम्ही बाहेर या.
हो.
आणतो.
ये.